जनरली मुलांना असं यश मिळालं की ते हुरळून जातात ना, पुढच्या वेळेला कुठेतरी कमी होण्याची शक्यता असते, ते त्याला सोयीर सुतक नाही. तुमचा रूट काय असेल हे प्रेडिक्ट कोणी करू शकत नाही, पण त्याचं चॉईसेस आहे तिथेच राहण्याचं. दोन वेगवेगळ्या प्रतिभा ज्याचा आपापसात काही संबंध नाहीये अशा एकत्र दाखवणं मला आवडेल.
काही संबंध नाही.
अरे गुण गुण तो नाम तुझे हर पले भान, गुण गुण तो नाम तुझे हर पले भान, गुण गुण तो नाम तुझे हर पले भान.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media वर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर बाप्पाचं आगमन प्रत्येकाच्या घरोघरी झालेलं आहे. बाप्पा दरवर्षी येतो आणि तेवढंच अपयश, तेवढंच यश, थोडं हसवतो, थोडं रडवतो. आणि यंदा देखील बाप्पा हेच सगळं द्यायला पुन्हा यावर्षी आलेला आहे आणि यावर्षी देखील तेवढंच सगळं काही यश देणार आहे, तेवढंच थोडंसं रडवणार देखील आहे आणि हसवणार देखील आहे. सो आज आपण आहोत Amol Bavdekar यांच्या घरी. पहिले तर खूप खूप स्वागत आहे दादू.
Thank you.
आणि बाप्पा म्हटलं की एक वेगळा आनंद असतो, तेवढीच भीतीही असते की यावर्षी किती माझ्या वाट्याला सुख देणार आहेस आणि किती वाट्याला दुःख देणार आहेस.
हो,
सो दरवर्षीप्रमाणे यंदा देखील बाप्पाकडे काय काय मागणं आहे तुझं आणि किती मनात धाकधूक आहे आणि किती एक्सायटेड आहे?
खरं सांगू तर मी कधीच बाप्पाकडे काही मागत नाही, कारण मला असं वाटतं की बाप्पाने आजपर्यंत भरभरून दिलंय आणि तो देत राहणार. सो मी तसा टेन्शनलेस असतो. पण बाप्पाला हे नक्की सांगेन की जे काही मी काम करतोय, ज्या कलाक्षेत्रामध्ये माझा वावर आहे, त्यात कुठेतरी यश म्हणण्यापेक्षा नीट काहीतरी माझ्या हातून चांगलं हो ही शक्ती देवा बाप्पाकडे ही मी प्रार्थना करतो.
नक्कीच या 2025 मध्ये आत्तापर्यंत बाप्पाने खूप काही दिलं.
हो, खूप सारे वेगवेगळे रोल्स माझ्या पदरात घातलेत बाप्पानी, की त्याची म्हणजे मी खरं तर गाण्याच्या फील्डमधनं ॲक्टिंग फील्डला आलो, पण तरीसुद्धा मला कुठचे टाईपकास्टमध्ये न ठेवता बाप्पानी विविध रोल्स करण्याची संधी दिली. सो मी नेहमी हेच म्हणतो की बाप्पानी आजवर मला भरभरून अगदी सढळ हस्ते दिलेलं आहे, असाच त्याचा कृपाप्रसाद राहो ही बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
नक्कीच बाप्पाने तेवढंच रडवलंही.
रडल्याशिवाय सुख अनुभवता येत नाही असं मला वाटतं. कुठेतरी दुःखाची एक झालर त्याला पाहिजे तर तुम्हाला सुखाची किंमत कळते. मी अनेक भूमिका अशाही केल्या आहेत की म्हणजे तुकाराम महाराज किंवा बाळाप्पा किंवा शनिदेवांचं एक मी राजा विक्रमाची भूमिका केली आणि त्यात हे वाक्य सतत होतं की तुम्हाला दुःख तुमच्या वाटेला याचसाठी असतं कारण तुम्हाला सुखाची चव कळावी, नाही तर तुम्हाला त्याची किंमतच राहणार नाही. म्हणून मी या गोष्टीच्या तेव्हापासून माझ्या मनात हे पक्कं झालं की तुमच्या वाट्याला दुःख आल्याशिवाय तुम्हाला सुखाची जाणीव होत नाही. सो मला त्याची फिकीर नाही वाटत.
नक्की. पूर्ण या वर्षात असं कुठला दुःखाचा डोंगर तुझ्या डोक्यावर कोसळला आणि तिथे तू पूर्ण तुटलास?
माझी आई आजारी पडली मार्चमध्ये आणि तेव्हा मला थोडंसं टेन्शन आलं आणि दुर्दैवानी, आमच्या दुर्दैवानी की 6 जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी ती आम्हाला सर्वांना सोडून गेली आणि हे माझ्यासाठी खूप मोठं होतं. त्यात मलाही तब्येतीचा थोडा त्रास झाला, पण ते त्याच टेन्शनचा एक भाग होता असं मी मानतो.
नक्कीच. जेव्हा तुझी बातमी कळाली तेव्हा सगळेच जण हादरलेलो, कारण की आपलं एक तर रुटीन खूप वेगळं आहे, तर त्यामध्ये स्वतःला सांभाळणं, बरं तू एवढा फिट आहे की अमोल दादा शक्यच नाही काही होणं.
हो.
आपण असं सहज बोलून जातो की अरे एवढा फिट आहे दादा, तर सकाळ संध्याकाळ शूटिंग, सगळं डेलीचं शूटिंग, तुमचं पूर्ण शेड्यूल एकदम फिक्स असतं.
हो.
तर यामध्ये
नाही, मुळात मी माझ्या सगळ्या खाण्यापिण्याच्या वेळा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. माझी बायको डॉक्टर असल्यामुळे पहिल्यापासून तिने ही सवय लावली आहे की सगळ्या खाण्यापिण्याच्या वेळा व्यवस्थित पाळायच्या.
येस,
मी अगदी माझं तिन्ही वेळचं म्हणजे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर हे मी सगळं घेऊन जातो. माझी वेळ झाली की मी थांबतो, मी जेवतो. सो हे सगळं माझं रुटीन किंवा सकाळी व्यायाम करणं, रियाज करणं, हे सगळंच माझं रुटीनमध्ये. आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की जेव्हा सगळे रिपोर्ट्स काढले त्यातही मला कुठे त्रास नाही जाणवला. ना कोलेस्ट्रॉल, ना शुगर, ना ब्लड प्रेशर, काहीच नाही. पण तरी 100% ब्लॉकेज निघालं. सो डॉक्टरांचं असं म्हणणं पडलं की हा स्ट्रेसचाच एक भाग असावा, कुठेतरी आईचं टेन्शनही आलं होतं. सो आणि हेरिटेटरी, मुळात आई आणि वडिलांना दोघांनाही हार्टचा प्रॉब्लेम असल्यामुळे तेही एक कारण होतं असं मानायला हरकत नाही, त्यामुळे झालं. पण बाकी माझ्या निग्लिजन्समुळे असं कुठेच काही झालेलं नाही आहे. सो ते एक समाधान आहे मला. <laughs>
पण आईचं अशा दिवशी जाणं जिथे सगळेजण देवाच्या ठिकाणी जाऊन पायाजवळ जातात आणि त्या दिवशी अशी गोष्ट करणं,
हो. मी मगाशी म्हटलं तसं की आमच्यासाठी हा प्रसंग खूप दुःखद असला तरी या गोष्टीचं समाधान आहे की आईचा जन्म पंढरपूरला झाला माझ्या आणि ती गेली त्या दिवशी आषाढी एकादशी होती. सो प्रत्येकाचं म्हणणं असं पडलं की तिला मोक्षप्राप्ती झाली, तिच्यासाठी खूप छान आहे, तर देवाचे आभार आहेत.
याला नशीब लागतं.
खरं आहे, असा दिवस निवडायला नशीब लागतं आणि कारण जे काय आपल्या हातात नसताना सुद्धा अशा गोष्टी होणं ही परमेश्वराची कृपाच म्हटली पाहिजे. मग ती ॲक्सेप्ट करण्याशिवाय दुसरं काय पर्याय नाही माझ्याकडे.
आणि खरंच आई वडिलांची पुण्य आहे ही मुलाला नेहमीच लागते.
हो,
नेहमीच आई वडिलांचे जे जे पुण्य ते मुलांपर्यंत येतच येतं आणि तुझ्या पदरात ते नेहमी आलंय.
नक्कीच नक्कीच येतं, नक्कीच. हो, याला कारण पण आहे. याला कारण म्हणजे मी आज जे काही गेले कित्येक वर्ष म्हणण्यापेक्षा 2010 पासून आजपर्यंत मी घरात जी काही मंदिरं उभी करतो याची सुरुवात माझ्या वडिलांनी केली होती. त्यांनी अनेक मंदिरं सेम टू स्केल उभी केली होती, सार्वजनिकला ऑफकोर्स, कारण एवढं मोठं उभं करणं त्याला मैदान किंवा असं मोठी जागाच लागते. तर त्यामुळे त्यांनी अनेक वर्ष मोठमोठी मंदिरं उभी केली. त्याबद्दल त्यांना वेगवेगळे मोठी लोकं तिथे भेटायला आल्यावर त्यांना त्याचे प्रत्यय आले. त्या सगळ्यांनी बाबांना शुभेच्छा दिल्या होत्या, आशीर्वाद दिले होते. ते माझ्यापर्यंत कॅरी झाले असं मी मानतो. आणि म्हणूनच मी त्यानंतर माझ्या वडिलांनंतर हे पुढे अगदी सार्वजनिक नाही शक्य मला, पण मी माझ्या घरात एक मंदिर उभं करण्याची प्रथा चालू ठेवली आहे.
नक्की. बरं, हे सगळं झालं दुःखाचं, पण सुख म्हणजे सगळ्यात मोठं तुझा मुलगा, ज्याने पूर्ण वर्षात भरभरून काही दिलं.
हो हो, नाही खरंच दिलं, कारण अभ्यासात मुळात तो हुशार आहे. हुशार आहे म्हणण्यापेक्षा त्याला अभ्यास आवडतो. अभ्यास, परीक्षा, कॉम्पिटिशन हे त्याचे आवडीचे विषय जे माझे कधीच नव्हते. <laughs> त्यामुळे त्या बाबतीत मला कधी टेन्शन नाही घ्यावं लागलं. आणि फारसं घेऊन मी माझ्या अभ्यासाचं नाही घेतलं तर त्याच्या अभ्यासाचं काय, पण त्यांनी त्याचं करिअर निवडणं किंवा त्याचं शिक्षण कुठल्या ब्रँचमध्ये अभ्यास करणं आणि तिथे जाऊन यशस्वी होणं हे सगळं त्यांनी स्वतःचं स्वतः केलं आहे. त्याबद्दल खरंच म्हणजे त्याला ते एक आशीर्वाद आमचे कायम त्याच्या पाठीशी आहेत की त्यांनी असंच काम करत राहावं, असंच यश मिळवत राहावं, हे आशीर्वाद आहे.
ते माझ्या मते पूर्ण आईचे गुण आले त्याच्यामध्ये.
हो हो, आईचे भरपूर गुण आहेत, माझे नाही असं नाही पण आईचे जास्त आहेत. अभ्यासाच्या बाबतीत मात्र नक्कीच नक्कीच, हे तर म्हणजे जग मान्य करेल, मी कशाला.
अभ्यासाच्या बाबतीत आईवर आहे.
हे खरं आहे, खरं आहे. पण त्याला कलेची तेवढीच आवड आहे. मागे एक गमतीदार प्रसंग सांगतो की अचानक मला म्हणाला की मला बाबा मी कॉम्पिटिशनला बघितलं, 8वी 9वीत होता. म्हटलं अरे वा, कसली कॉम्पिटिशन? गाण्याची. मला तुमच्याकडनं एक गाणं बसवून हवं आहे माझं. हां ओके म्हटलं, बस. कधी आहे कॉम्पिटिशन? उद्या. माझी सटकली. म्हटलं उद्या आणि तू आज सांगतोय? हां बाबा, मी कालच नाव नोंदवलं म्हणून तुम्हाला आज सांगतोय, मला उद्या कॉम्पिटिशन आहे. आणि माझी जरा म्हणजे मी वैतागलोच होते, एक दिवसात गाणं बसवून वगैरे असं होतं का, आम्ही 15-15 वर्ष हे काय उगाच करतो का वगैरे असं असं मी त्याला लेक्चर दिलं. आणि तरी ते गाणं बसवलं. मी म्हटलं तू पाठ करून ये गाणं. त्यांनी अर्ध्या तासात पाठ करून आला, तो माझ्याकडे बसला, पेट्रिऑटिक सॉन्ग पाहिजे म्हणून, आणि छान बसवलं गाणं वगैरे गायला. म्हटलं चल ओके झालं. दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी म्हणजे हे कॉम्पिटिशन झाल्यावर प्रेरणा मला म्हणाली की त्याला विचारा काय झाली, कशी झाली. म्हटलं अरे बाळा झाली का तुझी कॉम्पिटिशन? हो झाली म्हणाला. कशी झाली? मस्त झाली. त्याला विचारा काय प्राईज? म्हटलं कशाला विचारा, झालं त्यांनी परफॉर्म केलं खूप आहे ना, अगदी 2 दिवसात असं काही होत नाही. नाही नाही विचारा विचारा. मला जरा संशय आला की एवढं सांगते म्हणजे काहीतरी मिळालं असं. काय रे प्राईज वगैरे? हो भाई मिळालं ना.
व्हेरी गुड, कितवं? पहिलं.
ओ.
काय? हां पहिलं. म्हटलं किती जण होते? होते एक 250 मुलं होती. म्हटलं 250 मुलं, तू पहिला आलास? हो म्हणाला. बरं, त्याचं त्याला काहीच घेणं देणं नाही, बस कॉम्पिटिशन झाली झाली.
तो कॅज्युअली
म्हणजे मला हे बरं वाटलं की त्याच्या मनात हा मी पहिला आलो असं काही नाही आहे. इवन शाळेत सुद्धा त्याला कधी best student of the year वगैरे मिळालं तरी तो असायचा, हां ओके मिळालं. तर ही एक वाखाणण्यासारखी गोष्ट वाटते मला, कारण जनरली मुलांना असं यश मिळालं की ते हुरळून जातात ना, पुढच्या वेळेला कुठेतरी कमी होण्याची शक्यता असते. ते त्याला सोयीसुतक नाही, त्याला कॉम्पिटिशन करणं, परीक्षा देणं यातच इंटरेस्ट आहे, त्याच्या रिझल्टशी त्याचं काही घेणं देणं नसतं. आणि म्हणून कदाचित देवाने त्याला हा आशीर्वाद दिला असावा यशाचा.
ते आई वडिलांनी, आजी आजोबांची सगळे ते गुण आहेत, ते संस्कार आहेत, शेवटी ते त्याच्यापर्यंत पोहोचलेत आणि तो आज पूर्ण घडलाय.
<laughs> हो, प्रश्नच नाही. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि बरं वाटतं त्याचं. आणि नशिबाने त्याचे आजी आजोबा, त्याचे दोन्ही आजी आजोबा म्हणजे माझे आईबाबासुद्धा आणि प्रेरणाचे आईबाबासुद्धा हे सतत त्याला पहिल्यापासून लाभल्यामुळे त्याचं जडणघडण म्हणू किंवा अभ्यास करण्याची स्टाईल म्हणू, हे अगदी व्यवस्थित सुरळीत झाली असं मी मानतो.
त्याच्याशी डिमांड नसते की आता मी पहिला आलो सो मला आता गाडी द्या, मला आता हे द्या, मला ते द्या.
नाही, नसतेच. रादर ते सगळं मी आधीच माझ्या वाट्याला घेतल्यामुळे त्याच्या वाट्याला ते राहिलेलं नाही आहे, कारण मी फार डिमांडिंग आहे पण तो नाही आहे. म्हणजे 5 वर्षाचा असताना सुद्धा त्याचे कपडे घ्यायला म्हणून पाचवा बड्डे आपण मोठा करतो, वाढदिवस, म्हणून त्याच्या वाढदिवसाला आम्ही कपडे घ्यायला गेलो तर हा एक स्टूल घेऊन बसला, तुम्ही करा सिलेक्ट. म्हटलं बरं ठीक आहे बस तू. मी एक 10-15 टी शर्ट, शर्ट, कुर्ते वगैरे सगळं काढायला लावलं, हे काढा ते काढा ते काढा. त्याला बोललो ये तुला कुठचं आवडतं यात. त्याने असं पाहिलं आणि त्यातल्या त्यात जो सिम्पल आहे तो सिलेक्ट केला. हां हा छान आहे. म्हटलं बरं हा ठेवा बाजूला. आणि आणि कशाला झाला ना, घेतला. म्हटलं अरे अजून 5वा बड्डे, हां मग बड्डे एकच आहे ना, पण एक घेतला बस झालं. एवढा तो निरपेक्ष आहे. मीच डिसअपॉइंट झालो.
तो समाधानी आहे.
हां मला चला अरे तू तू बस, मीच हा काढा तो काढा म्हणून मीच सिलेक्ट केले. पण आता जरा मोठा झाल्यावर त्याला स्टाईल आणि अमुक तमुक कळायला लागल्यानंतर बाबाचं वॉर्डरोब हे त्याचं वॉर्डरोब असतं, बाबाचे दागिने त्याचे दागिने असतात. सो त्या गोष्टीत मी कुठेतरी हॅपी, म्हणजे मला त्याचं दुःख नाही, मला आनंद आला, चला कुठेतरी माझ्या मार्गाला लागला मुलगा.
त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी सगळ्या करून ठेवलेल्या.
हो हो हो. म्हणजे कालही त्यांनी नंतर टोचून घेतला, बिगबाळी घालतो, सगळं सगळं त्याच्या स्टाईलीच तो करतो.
क्या बात.
<chuckles>
बरं, आता तो सध्या काय शिकतोय आणि कुठे आहे तो मुळात?
काय शिकतो हा प्रश्न मला विचारणं अतिशय चुकीचं आहे. कारण ज्या वेळेला त्यांनी मेकॅनिकलला ॲडमिशन घेतली ना, तेव्हा मग आता तुका मेकॅनिक होणार असा मी प्रश्न केला होता. इतका ढोबळ माझं नॉलेज आहे.
शी यार.
पण आता तो काहीतरी स्ट्रेस इंजिनिअरिंग, कोर इंजिनिअरिंग वगैरे असं काय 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 प्रकार आहेत ते करतो. आणि म्हणजे ते शिकतोय. ती ब्रँचेस कुठल्या आहेत काय I don't know. पण आहे बाबा, त्यांनी मध्यंतरी इस्रोसाठी काहीतरी थीसिस पेपर लिहिला होता, तो सिलेक्ट झाला, मग त्याला फेलिसिटेट करण्यात आलं बँगलोरला. त्याचं त्याचं चालू असतं आणि मी त्यात फार पडत नाही. कारण मी त्याला एखादा प्रश्न विचारला आणि त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने मला सांगायला सुरुवात केली तर मला काय कळणार? मध्ये त्यांनी तो रिसर्च पेपर जो लिहिला होता तो स्पेस मायनिंग असा त्याचा विषय होता. म्हटलं स्पेस मायनिंग म्हणजे काय रे? तो म्हणाला की आता कसं आहे बाबा, कुठच्याही ग्रहापर्यंत पोचायला एक रॉकेट जातं, तेवढं इंधन घेऊन जातं आणि मग ते परत येतं किंवा तिथेच सोडलं जातं. स्पेस मायनिंगमध्ये प्रत्येक ग्रहावरती वेगळे धातू आहेत, वेगळे वायू आहेत, त्याचं इंधनात रूपांतर करून वगैरे असं काय काय काय. ओके, बेस्ट आहे, कर. कारण इतकं डीपमध्ये जाऊन वगैरे आपल्याला समजण्याचं आपलं माझी कुवत नाही. त्यामुळे तो सांगतो की मी हे करतो, ओके मस्त कर, एवढंच असतं माझं.
त्यामुळे माझ्या मते बघायला गेलं तर पूर्ण तो पूर्ण ट्रेन झाला त्याच्या मम्माकडे.
हो, मम्मा, त्याचे मम्माची आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्याचा अगदी मॉन्टेसरीपासून अभ्यास त्यांनी घेतला.
आणि
त्यामुळे त्याचं शिक्षणाचं, त्याच्या अभ्यासाची सगळी जबाबदारी त्यांची होती. आणि त्याप्रमाणे तो अभ्यासाच्या बाबतीत घडला आहे त्यांच्यामुळे घडला असं मी मानतो. कारण ती एक आवड निर्माण होणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे ती त्याच्यात निर्माण झाली. पण मी म्हटलं तसं की त्याचे विषय खूपच ऑफबीट आणि खूप वेगळे असे काय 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 असतात आणि आवडतं मला ऐकायला आवडतं, पण फारसं कळत नाही. <laughs>
बरं, तो आता आहे जर्मनीला आणि तो जर्मनीमधून निघालाय.
हां. हो, तो कुठच्याही क्षणी पोहोचेल. आता मगाशी एक तासाभरापूर्वी दिल्लीला पोहोचला होता, आता तो तासाभरामध्ये इथेही पोहोचेल.
सो तुला काय वाटतं, त्याचं करिअर तो इथे करेल की आउट ऑफ इंडिया करेल?
मला नाही वाटत तो आउट ऑफ इंडिया करेल, पण शेवटी काय नशिबाचा भाग आहे, आपण काही सांगू शकत नाही. आता मी माझं स्वतःचं म्हटलं तर इंटिरियर केलं जेजस स्कूल ऑफ आर्टमधनं, त्यानंतर 15 वर्ष गाणं शिकलो आणि आता करतोय तर ॲक्टिंग. सो तुमचा रूट काय असेल हे प्रेडिक्ट कोणी करू शकत नाही, पण त्याचं चॉईसेस हे तिथेच राहण्याचं. आणि ज्या वेळेला स्पेसचा विषय घेऊन त्यांनी बऱ्याच काही गोष्टी केल्या, त्यावेळेला असं झालं की नासाला मला काम करण्यापेक्षा मला इस्रोला काम करायला आवडेल हे त्याचं आहे. देशात राहणं हे त्याचा चॉईस आहे, पुढचं सांगता येत नाही.
बऱ्याच तुझे बाबा असते, आजोबा असते तुझे, तर आज एक म्हणजे त्यांना पाहून त्याला एक वेगळा प्राऊड झाला असता आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडून देखील तू शिकलास.
हो हो, म्हणजे मी म्हटलं तसं की बाबांच्या साईडनी मला ॲक्टिंग आणि ड्रॉइंग, सिंगिंग हे सगळंच मिळालं. तो गाऊ शकतो हे त्याच्या कॉम्पिटिशनवरनं मला कळलं होतं. चित्रकला चांगली आहे त्याची. सो याच्यातली ही कुठचीही गोष्ट त्याला उपयोगालाच आणली असती आणि बाबांकडनं डेफिनेटली जास्त गायडन्स मिळाला असता आणि काहीतरी वेगळं घडलं असतं डेफिनेटली.
आणि आज वेगळा प्राऊड, एक वेगळी क्वालिटी झाली असती त्यांची की yes.
Of course, of course. आणि माझ्या वडिलांची काय म्हणतो प्राऊड होण्याची स्टाईलच वेगळी होती. म्हणजे ज्या वेळेला त्याची मुंजे करायची ठरली त्यावेळेला त्यांनी प्लॅन केला होता की हत्तीवरनं साखर वाटायची आपल्याला. जर पूर्वीचे जसं हे करायचं तर हत्तीवरनं मिरवणूक झाली पाहिजे अद्वैतची वगैरे.
येस,
आणि त्यांनी एक वर्ष आधी पूर्ण अद्वैतच्या मुंजीच्या एक वर्ष आधी सगळं ग्राउंड बुक करण्यापासून इंटिरियर कसं करायचं, आपण काय करायचं, देखावा कसा उभा करायचा, लोक कुठून येतील, त्यांचे बडदास्त कशी ठेवली गेली पाहिजे, मग मिरवणूक कुठून निघणार, कशी होणार, हत्तीवर हे सगळं प्लॅन केलं होतं. आणि दुर्दैवाने मार्चमध्ये ते गेले, म्हणजे जानेवारीत हे सगळं ठरलं, मार्चमध्ये ते गेले आणि व्हेरी नेक्स्ट जानेवारीला अद्वैतची मुंज होती. ते सगळं प्लॅनिंग केल्याप्रमाणे आम्ही तसंच एक वर्षाच्या आत असल्यामुळे सगळं तसंच्या तसं त्यांनी जसं ठरवलं होतं तसं केलं आणि हत्तीवरनं मिरवणूक वगैरे काढली होती.
सिरियसली.
हो, त्यामुळे ती त्यांची ग्रँजरची एक स्टाईल होती माझ्या बाबांची. जर आज ते असते तर अजून काहीतरी म्हणजे त्याचं प्रत्येक यश एक वेगळ्या ग्रँजरमध्ये झालं असतं हे नक्कीच.
आणि तोही ती गोष्ट शिकला असता.
हो हो, नाही त्याला या सगळ्या आवड आहेतच ऑलरेडी.
ओके.
हा, आणि घरी माणसं आलेली, बाबा गेल्यानंतर मला असं झालं की गणपतीच नाही, माझ्या घरी आधी गणपती नसायचं. बाबा सार्वजनिकची कामं घरात बसून करायचं, म्हणजे आमच्याकडे 4-4 लिटर दुधाचा चहा संपायचा रोजचा, इतके लोक यायचे. ते कुठेतरी मिस व्हायला लागलं त्यांच्यानंतर मला की खूपच माणसंच नाहीत घरात, अमुक नाही तमुक नाही. म्हणून मी गणपती सुरू केला. मी गणपती सुरूच त्यासाठी केला की ती माणसं सगळी घरात आली पाहिजे आणि ते यायला लागले. ते काम आणि ते सगळा देखावा मी जो काही उभा करतो त्यांचीच देणगी येते. त्यानंतर ती मजा यायला लागली आणि हे सगळं माझ्या मुलाकडे पास ऑन झालं. त्यालाही माणसांची तेवढीच आवड आहे. तोही माणसं उत्तमरित्या जोडतो. त्याचेही तो असेल की त्याचे एक 100 वेगळे लोक येतात आणि इव्हन कॉलनीमधले काही लोक ज्यांना मी पर्सनली ओळखत नाही असेही अद्वैतला पर्सनली ओळखतात.
हो.
त्यामुळे त्या बाबतीत मी खुश आहे. चांगलं आहे, सगळं त्याच्याकडे पास ऑन झालेलं आहे.
सो आजोबा जे करायचे, म्हणजे घरात जी माणसाची रेलचेल असायची आजोबांमुळे, आता ते त्याच्यामुळे घडतीये सगळ्यात जास्त, जे तुला जमलं नाही.
हो, नाही. हां, मला मी फार सोशल तेवढा नव्हतो. माझ्या फील्डमुळे मी जेवढा काही सोशल झालो तेवढाच. पण तो पूर्णपणे आजोबां इतका सोशल आहे. त्याचा जनसंचय माझ्यापेक्षा जास्त आहे. हे बघून बरं वाटतं.
परत सोशल मीडियावर तो किती ऍक्टिव्ह आहे?
नाही, फारसा नाही, फारसा नाही.
नाही ना?
मुळात मला ना क्रिएटिव्ह गोष्टी करण्यापेक्षा ह्या गोष्टी करण्यामध्ये माझा फारसा कल नाहीच आहे.
तू नाही, पण तो किती ऍक्टिव्ह आहे?
तो आहे ना, तो आहे. प्रत्येक गोष्ट त्याची पोस्ट असते सोशल मीडियावर, तेवढाच ॲक्टिव्ह असतो. उत्तम, तो माझ्यापेक्षा जास्त ॲक्टिव्ह आहे.
सोशल.
हो, डेफिनेटली. मुळात मला मार्केटिंग हा विषय फारसा माझ्या पचनी पडत नसल्यामुळे, कारण माझं असं होतं की एखादी पोस्ट रोजच्या संध्याकाळ करायच्यापेक्षा मी एखादी नवीन चाल लावेन, मी कुठेतरी गायला बसेन, मी काहीतरी परफॉर्म करेन, काहीतरी क्रिएट करायचा प्रयत्न करेन, हे मी करेन ना. मी कशाला त्या मग किती फॉलोअर्स झाले आणि काय झालं. पण ऑफकोर्स ते गरजेचं आहे आजच्या काळात, हे मी मानतो. पण तो बेसिक पिंड नाही माझा. मी अडॉप्ट केलेला आहे आता. मध्यंतरी मी एक गाण्यांचं एक सेगमेंट सुरू केलं होतं, माझे जीवन गाणे.
येस,
त्याला खूप प्रतिसाद मिळाला. म्हणजे मला असा, मी त्या विचाराने केलंच नव्हतं ते, पण प्रचंड प्रतिसाद मिळाला. लोकांच्या लिस्टच्या लिस्ट आल्या गाण्यांच्या माझ्याकडे जुन्या, की हे गाणं आम्हाला ऐकायचं आहे, ते गाणं ऐकायचं आहे. आणि माझ्या तब्येतीमुळे ते बंद झालं मध्ये आणि आईच्या जाण्यामुळे, पण गणपतीनंतर आता मी परत ते चालू करेन.
चालू कर.
हो.
येस. आणि प्लीज मुलगा आल्यावर त्याच्याबरोबर काही व्हिडिओज शेअर कर, कारण की आम्हाला खूप आवडेल त्याची पूर्ण जर्नी पाहायला आणि तुम्ही दोघं किती एकमेकांच्या विरुद्ध आहात हे पाहण्यासाठी स्पेशली.
अरे नक्की नक्की. <laughs> <laughs> नक्की नक्की. कारण एकमेकांच्या विरुद्ध म्हणजे
म्हणजे प्लीज, तो जॉनर तुझा नाहीये, जो त्याचा आहे आणि त्याचा जॉनर तुझा नाही.
हा तो त्याचा आहे.
yes,
Correct correct correct. So नक्की नक्की, हे मला संकल्पनाच आवडली. मी नक्की त्याच्याबरोबर व्हिडिओज सगळे सोशल मीडियावर टाकीन, कारण आयडिया चांगली आहे. दोन वेगवेगळ्या प्रतिभा ज्याचा आपापसात काही संबंध नाही आहे, अशा एकत्र दाखवणं मला आवडेल नक्कीच.
काही संबंध नाही. त्याची रास कोणती, तुझी रास कोणती?
माझी रास वृश्चिक आणि त्याची मिथुन.
ओ,
<laughs>
इथूनच सगळं कळतं.
हो.
बरं, बाप्पा आलेत घरी, सो या वर्षी बाप्पाकडे काय मागणं आहे? जसं दरवर्षी तो नेहमीच बरंच काही देतो.
काय म्हणताय?
नाही, मी म्हटलं तेच की बाप्पाकडे वेगळं मागणं काही नाही. बाप्पाचा आशीर्वाद जो आजवर त्यांनी ठेवलाय तो तसाच राहू दे. मी कलाक्षेत्रामध्ये किंवा अद्वैतच्या शिक्षणामध्ये कुठलेही अडथळे न येता ते सगळं व्यवस्थित पार पडू दे, एवढंच मी मागतो. बाकी मागण्यासारखं काही नाही, बाप्पा स्वतःहून देतो.
So thank you so much. जाता आता एक छानसं गाणं बाप्पासाठी.
अरे बापरे, गाणं म्हटलं आठवायला लागतं मला. बरं, एक मागच्या वर्षी एक गाणं रेकॉर्ड केलं होतं मी, दोन लाईन त्याच्या सादर करतो.
Yes.
देवा तुझ्या दये वाचून कंठी माझे प्राण, कंठी माझे प्राण. देवा तुझ्या दये वाचून कंठी माझे प्राण, कंठी माझे प्राण. गुण गुण तो, अरे गुण गुण तो नाम तुझे हरपले भान, गुण गुण तो नाम तुझे हरपले भान, गुण गुण तो नाम तुझे हरपले भान.
Thank you, thank you so much. Thank you.